नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आपल्या लहानपणी शाळेमध्ये एकच सुट्टी असायची, एक मोठी मधली सुट्टी. त्या वेळातच काय जे आहे तो आपण आपला डब्बा खायचो. पण आत्ताच्या काळामध्ये ह्या मुलांना छोटी सुट्टी, मोठी सुट्टी अशा दोन दोन छोट्या सुट्ट्या असतात. मग ह्या दोन सुट्ट्यांमध्ये ह्यांना डब्बे द्यायचे तरी काय असा प्रश्न पडतो ना. तर आजच्या भागात आम्ही तुमच्यासाठी असं छोट्या सुट्टीसाठी एक झटपट अशी रेसिपी घेऊन येत आहोत की जी मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा आपण देऊ शकतो. त्याशिवाय जर का तुम्ही वर्किंग असाल आणि बाहेर जाताना काहीतरी सोबत कॅरी करायचं असेल तर असा एक पदार्थ आपण शिकणार आहोत. तर चला जाऊया आपल्या आजच्या या कुटुंबाला भेटूया आणि त्यांच्याकडनं अशी छोट्याशा सुट्टीसाठीची एक छानशी रेसिपी शिकूया. तर मंडळी, आजच्या भागात आपण भेटणार आहोत आपल्या घरच्या शेफला, म्हणजे सरतापे कुटुंबाला, जे राहतात वरळी पोलीस वसाहत शमा क्वार्टर्स येथे. तर चला जाऊया आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया, त्यांच्याशी गप्पा मारूया आणि घरच्या शेफ कडून आजची अशी छानशी रेसिपी शिकूया. चला. नमस्कार, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मला तुमचं नाव आणि तुम्ही सध्या काय करता काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव शुभांगी जितेंद्र सरतापे आहे. मी हाऊस वाईफ आहे. आणि
म्हणजे एकदम मस्त हॅपी गो लकी असे आनंदी जीवन आणि गृहिणी आहात.
हो हो.
काय सांगाल, बालपण कुठलं म्हणजे?
बालपण माझं वरळीतलंच, सासर पण वरळीतच, वरळीतच आहे.
अच्छा, आणि सासर सुद्धा, म्हणजे बॉर्न अँड बॉटम तुम्ही वरळी. कोण कोण असतं घरी कुटुंबात?
माझी कुटुंबामध्ये म्हणजे 3 मुलं आहेत, 2 मुली आहेत आणि एक मुलगा आहे आणि मिस्टर.
काय करतात मुलं मुली?
मुली माझ्या दोन्ही मुली कॉलेजला आहेत आणि मुलगा पण आता 12वीला आहे.
वा, म्हणजे तुम्हाला कॉलेजचे मुलं मुली आहे असं बघून अजिबात वाटत नाही.
हो. हो.
मिस्टर काय करतात?
माझे मिस्टर आहे पोलीसमध्ये कामाला आहे.
अच्छा, पोलीसमध्ये आहे.
हो.
मी तुम्हाला त्याच्यावरती एक प्रश्न विचारेन, कारण कसं आहे ना, आम्ही पोलिसांना बघतो की ते गुन्हेगारांना पकडतात, खूप हेक्टिक शेड्यूल असतं, पण कधी ना एका पोलिसाच्या बायकोची लाईफ आतापर्यंत आम्हाला कळाली नाहीये.
हा.
तर काय सांगाल, कसं असतं खरं तर तुमचं आयुष्य? कारण ते तर पूर्ण वेळ घराच्या बाहेर असतात, गुन्हेगारांना पकडणं, त्यांच्या मागे ते सगळं काही व्याप असतात, पण तुम्हाला पूर्णपणे संसार चालवणं, घराची जबाबदारी ही पूर्णपणे तुमच्यावर येते. कसं असतं तुमचं लाईफ, फॅमिली लाईफ कशी असते?
फॅमिली लाईफ म्हणजे आम्ही मुलं आणि आम्ही, फक्त एवढीच आमची लाईफ आहे. मिस्टर येतात पण त्यांचा इतकं बिझी शेड्यूल आहे, कामावरून येणं, नाईट शिफ्ट करणं, डे करणं, 12 तासाची ड्युटी, आणि ते तितके त्रस्त असतात त्या ड्युटीवरून, पण त्यांची जबाबदारीसाठी ते पटकन कधीही नोकरीसाठी ते तयारच असतात.
तयार असतात.
पण घरच्या आमच्या कार्यक्रमामध्ये किंवा सणांमध्ये ते अजिबात आमच्या बरोबर नसतात. मुलांचे वाढदिवस असो, कुठे पिक्चरला जायचं तर आम्हीच असतो.
म्हणजे खरं तर बघायला गेलं ते दुःख वाटत असेल ना, कारण आम्ही तर अशा बायका सुद्धा ना कंप्लेंट करत असतो की काय तुला माझ्यासाठी वेळ नाही, जरा कुठे जायचं म्हटलं तर पिकनिक जायचं म्हटलं किंवा एक मूवी प्लॅन करायचं म्हटलं की आम्ही रुसून बसतो, पण तुम्ही तर
हे दुःख आम्हाला हा, आम्ही कधीच रुसून बसत नाही, कारण ती जबाबदारी आहे समाजाचं, ते त्यांचं कर्तव्य आहे समाजाचं.
आणि तुम्ही प्राऊड फील करता ते जे काही करतात त्याच्यासाठी.
खूप प्राऊड फील करते. आम्ही एक पोलीस पत्नी म्हणून खूप अभिमान वाटतो आम्हाला मिस्टरांचा.
म्हणजे खरंच पोलीस जेवढी जबाबदारी बाहेर पेलवतात तेवढीच जबाबदारी आणि समजूतदारपणा तुम्ही घरामध्ये या सगळ्या सांभाळता, त्याच्यामुळे ते त्यांचं कार्य खूप छान करू शकता आणि घरचं कार्य तुम्ही खूप छान करता.
आम्ही घरी हो खूप छान.
शुभांगी मॅम, तुमचं काय सांगाल, म्हणजे तुमचं शिक्षण वगैरे काय झालेलं आहे?
माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालंय आणि लग्नानंतर माझ्या मिस्टरांचा खूप सपोर्ट असल्यानंतर मी BA B.Ed केलं पुढे.
वा, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन झालं आणि लग्नानंतर तुम्ही B.Ed वगैरे तुम्ही केलेलं आहे.
ते हो केलेलं.
आणि कसा सपोर्ट होता मग त्यावेळेला?
खूप सपोर्ट होता माझे मिस्टर माझ्यासाठी. ते बीएडच्या अभ्यासासाठी रात्रभर आम्ही दोघे बसून लेसन तयार करून किंवा ते चार्ट तयार करायचो. तर मला खूप मदत केली मिस्टरांनी.
म्हणजे तुमची इच्छा होती की तुम्हाला B.Ed करायचंय आणि त्याच्यासाठी मिस्टरांचा खूप मोठा हातभार आहे, त्यांनी सपोर्ट केला आणि तुमचं B.Ed complete झालं.
बीएड करायचा खूप सपोर्ट करायचा. कंप्लीट झालं. हो,
मग असं कधी वाटलं नाही की B.Ed केलेलं आहे, एवढं एज्युकेशन घेतलेलं आहे, तर मग काहीतरी आपण नोकरी करूया किंवा एक टीचर म्हणून काम करूया असं?
खूप वाटलं, पण दोघांनी पण नोकरी करणं जमणार नाहीये ना, कारण एक तर पोलिसांची ड्युटी 12 तास आणि मी जर सर करायची म्हणली नोकरी तर मुलांचे वांदे.
बरोबर,
मग मुलं 3 मुलं असल्यामुळे मला कोणीतरी एक त्याग करावा लागणार.
म्हणजे पूर्ण घराचा भार तुमच्यावरती होता आणि कोणाला तरी एकाला करिअर मध्ये सॅक्रिफाईस करावं लागणार आणि ते तुम्ही केलं.
हो, एकाला त्या नोकरी सॅक्रिफाईस करणार त्याच्यामुळे. हो,
पण मग आज रिग्रेट वाटतंय का त्याच्यासाठी की आपल्याला करिअर जे हवं होतं ते नाही करायला मिळालं असं?
नाही रिग्रेट पण अभिमान आहे. मी जरी नाही केलं पण माझे मुलं आणि हे चांगल्या प्रकारे शिकत आहेत आणि मिस्टर फायदा होतोय.
शिकतात आणि त्याचा कुठेतरी फायदा तुम्हाला तुमच्या घरी फॅमिलीसाठी मुलांना शिकवण्यामध्ये झाला.
हो हो, खूप फायदा होतो.
खूप छान.
एव्हाना आज मला रेसिपी करताना जी लागणारी मदत ती पण माझ्या मिस्टरांनी सकाळपासून ते धडपडतायत की खूप नाईट वरून येऊन करून सुद्धा हो त्यांनी सपोर्टिंग हो खूप छान करतात ते.
म्हणजे बघा, एवढे पोलिसांमध्ये मुलं असून नाईट काम करून सुद्धा असे तुम्हाला इतकी सपोर्ट करतात. वा, खूप छान. मी तुम्हाला विचारेन की आता जसं मिस्टर तर पोलीसमध्ये आहे, त्याच्यामुळे त्यांचं ऑलमोस्ट काम हे बाहेरच असतं. मुलं सुद्धा मोठी झाली आहेत, कॉलेजमध्ये आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा गुंतलेले असतात. एक गृहिणी म्हणून तुम्ही तुमचं आयुष्य शेड्यूल कसं करता?
मुलं लहान होती तेव्हा घरातून बाहेरच पडायला मिळालं नाही, पण आता मुलं मोठी झाली तर स्वतःसाठी वेळ काढू शकते.
बरं,
एक तर पाककलेचा आवड आहे, युट्यूबवर सगळ्या रेसिपी बघते, तशा ट्रायल करते, मुलांना वेगळे वेगळे पदार्थ खायला देते आणि त्याच्यातून पण वेळ मिळाल्यानंतर मैत्रिणींचा ग्रुप केलाय. आपल्याच वयातल्या मैत्रिणी आम्ही एकत्र जॉईन केल्या आणि त्या इतक्या छान पद्धतीने आम्ही नाचतो किंवा ते एकदम एन्जॉय करतो.
एन्जॉय करता म्हणजे सगळं.
पिकनिकला जातो, हॉटेलमध्ये जातो, प्रत्येकींचे वाढदिवस आम्ही साजरे करतो मैत्रिणींचा.
वा
बाई पण भारी देवा, हा आमचा छान ग्रुप आहे मैत्रिणींचं.
वा, तुमच्या ग्रुपचं नाव सुद्धा बायका मारी देवा, किती छान.
हो, खूप छान. गेल्या वर्षात आम्ही खूप गाजवलाय तो ग्रुप.
बाबा, आणि खरंच शिकण्यासारखं आहे. म्हणजे कुठलंही एक वय असू द्या किंवा गृहिणी असू द्या, प्रत्येक जण त्याच्या त्याच्या जगात जरी बिझी असला तरी तुम्ही तुमचं जग जे आहे ते तुम्ही बनवता आणि त्यातनंही तुम्ही तुमचे जे छंद आहे, हे काळ, हे वेळ, वय असंच आहे की जे तुम्ही जपू शकता.
एकदम. हा. ते जपतो. जप.
शुभांगी मॅम, तुमच्यासोबत आज जो कुटुंब आहे, जो परिवार आहे, मला त्यांची ओळख करून द्या.
माझा मुलगा सार्थक,
हाय.
हाय सार्थक.
हे शेजारी क्षमा, ज्योती, ही आराध्या आमची आणि ही पण रिद्धी.
नमस्कार. नमस्कार. अरे वा वा, म्हणजे दोन चिल्लर पिल्लर पार्टी सुद्धा इकडे आहे.
हो.
मी ना तुझ्याकडे येईल. काय सांगशील सार्थक, आईचा आणि तुझा बॉन्ड कसा आहे?
तुम्ही यायच्या आधी पण झालेलं.
भांडण झालेलं आहे म्हणजे आम्ही येण्याच्या आधी सुद्धा.
हा.
बघा, कुठल्या विषयावरून असं भांडण मोस्टली कशावरून असतं?
असं माझं माझ्यामुळेच होतं, कारण की मी अभ्यास म्हणजे असं करतो नाही करत.
म्हणजे तू ऍक्सेप्ट सुद्धा करतो की माझ्यामुळेच भांडण होतं, अभ्यास करत नाही म्हणून.
हा, पण होतात. हा, आणि पण मी करतो, पण ज्यावेळेस गरज लागते त्यावेळेस त्यांना पण माहिती आहे.
अच्छा, म्हणजे आईला माहिती आहे, पण बरोबर आई आहे, आता अभ्यासावरून तर आई ओरडणार आहे.
हा.
अजून काय सांगशील, म्हणजे जसं आई मगाशी म्हणाली की तुमचे वडील पोलीसमध्ये आहे, तर असे कुठले क्षण असतात की ज्याला खरंच असं वाटतं की खरंच बाबा सोबत पाहिजे होते आता, कसं वाटतं?
हा.
आणि त्यावेळेला म्हणजे ते क्षण कसे असतात तुझ्यासाठी लहानपणापासूनचे आतापर्यंतचे असे काही,
लहानपणापासूनच ते म्हणजे असं कधीतरी नसतं.
म्हणजे कुठल्याच फंक्शनला, बर्थडेज वगैरेला तुम्ही मिस करता त्यांना आवडतं?
हा.
आज एक आईबद्दल चांगली गोष्ट सांगायची असेल तर काय असेल?
Best friend.
Best friend. अरे वा, किती छान आहे. याहून मोठं दुसरं काही क्रेडिट असू शकत नाही जेव्हा मुलं आपल्याला बेस्ट फ्रेंड म्हणतात. नक्कीच.
हो.
मी तुमच्याकडे येईन. काय सांगाल, तुम्ही शेजारी आहात, कसं नातं आहे शेजारीचं आणि तुमचं?
खूप चांगलं नातं आहे आमचं. म्हणजे माझ्या लग्नानंतर त्यांच्याने माझी ओळख झाली आहे. सो खूप चांगलं वाटतं त्यांच्याकडे बघून. त्या तीन मुलांना खूप चांगल्या प्रकारे मॅनेज करतात आणि त्यांचे एक्सपिरियन्स पण खूप चांगले आहेत.
म्हणजे एक सपोर्ट मिळतो तुम्हाला सगळं काही, आणि छान शेजारी असे हॅपी गो लकी शेजारी शेजारी मस्त असं तुम्ही असता.
त्या नवीन गोष्टी. हो हो. हो.
पदार्थ वगैरे काही खायला आणून देतात की नाही?
हो, नक्की. आताच थोड्या दिवसापूर्वीच त्यांनी मला दहीवडा टेस्ट करायला दिलेला, जो त्यांनी बनवलेला. नवीन नवीन शिकत असतात आणि एक्सपिरियन्स पण घेत असतात.
म्हणजे अशी शेजारी बाजूला असले शेजारी पाहिजे की शेजाऱ्यांकडनं छान छान पदार्थ आपल्याला घरी येतील आणि आपल्याला टेस्टिंगला मिळतील. शुभांगी मॅम, आपल्या गप्पा खूप छान झालेल्या आहेत, तर चला वळूया आपल्या आजच्या पदार्थाकडे. आज तुम्ही आणि आम्हाला प्रेक्षकांना कुठला पदार्थ शिकवणार आहात? काय नाव आहे पदार्थाचं?
नाचणीच्या पिठाचे लाडू.
वा, म्हणजे एकदम हेल्दी आणि पौष्टिक लाडू की हे सगळे एज ग्रुप ते आपण घेऊ शकतो, लहान मुलं असो किंवा मोठे मंडळी सुद्धा असो.
हे पौष्टिक असतात. हो, घेऊ शकतो.
काय काय साहित्य लागणार आहे आपल्याला ह्यासाठी?
खारीकची पावडर आहे, डिंक आहे 25 ग्रॅम, बदाम आहे 25 ग्रॅम, काजू 25 ग्रॅम आहे, 180 ग्रॅम गूळ आहे, तूप आहे 80 ग्रॅम, वेलची.
म्हणजे हे सगळं तुम्ही एकदम प्रॉपर क्वांटिटी वाईज घेतलेलं आहे.
हो, आणि हे आहे नाचणीचं पीठ 250 ग्रॅम.
आणि मी तुम्हाला विचारेन की तुम्ही प्रथाचं रेडीमेड पीठ वापरले नाचणीचं, काय सांगाल, कसा अनुभव आला?
प्रथाचं खूपच छान पीठ आहे. प्रथाच्या गव्हाच्या पिठाच्या चपात्या केल्या तर इतक्या मऊसूद एकदम छान लागल्या.
म्हणजे एकदम बेस्ट क्वालिटी तुम्हाला वाटली.
खूप छान क्वालिटी आहे एकदम.
आणि कुठला पॉइंट आवडला त्यांचा की अशी गोष्ट की तुम्ही रेफर कराल सगळे?
ते होम डिलिव्हरी करतात आणि त्यांची पॅकिंग इतकी सुंदर आहे की ते खूप खूप दिवस राहू शकते.
म्हणजे होम डिलिव्हरी आणि पॅकेजिंग हे तुम्हाला गोष्टी आवडलेल्या आहेत.
खूप छान.
तर मंडळी, आपली साहित्य म्हणजे आपल्या आजच्या कृतीसाठी, आपल्या आजच्या पदार्थासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघितले. तर चला वळूया आपल्या आजच्या पदार्थाच्या कृतीकडे.
प्रथम आपल्याला सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात प्रथम आपण डिंक टाकायचं आहे तुपामध्ये.
ते छान आपलं सारण तयार झालेलं आहे लाडवासाठी. मंडळी, तुमच्यासाठी मी एकदम झटपट रिकॅप सांगते. आपण ह्याच्यामध्ये पहिले तुपामध्ये डिंक छान आपण फुलवून घेतले होते आणि काजू बदाम सुद्धा आपण छान भाजून घेतले होते.
डिंक छान भाजलेलं आहे. हो, छान भाजून
मग डिंक आपण थोडेसे क्रश करून घेतले होते.
क्रश केलं,
त्यानंतर आपण नाचणीचं पीठ तुपामध्ये छान फ्राय करून घेतलं होतं, चांगलं भाजून घेतलं होतं आणि मग त्याच्यामध्ये आपण गूळ ऍड केला होता.
छान भाज गोळ केलं.
आणि मिक्सर मधून आपण बदाम आणि काजू जे काही आपण ड्रायफ्रुट्स घेऊ ते आपल्याला काय करायचं, मिक्सर मधून छान वाटून घ्यायचंय.
काजू ड्रायफ्रुट्स घ्यायचे मिक्स
त्याचं आपलं हे जे सारण आहे ते तयार झालेलं आहे.
ते त्याचं आहे.
म्हणजे डिंक, काजू, बदाम, वेलची पावडर आणि खारीक पावडर ह्याचं हे आपलं सारण आहे.
खारीक खारीक पावडर असं सारण आहे.
आणि ह्याच्यामध्ये आपण नाचणीचं पीठ आणि गूळ हे सुद्धा आपण छान भाजून मिक्सर मधून आपण छान मिक्सचर तयार केलंय.
पीठ गुळ बाजू काढलं केलं.
आणि आता आपण ह्याच्यापासून बनवणार आहोत झटपट लाडू.
लाडू वळायचे आहेत आता.
वा, तर झटपट असे नाचणीचे लाडू तयार झालेले आहेत. मला तर असं ते यम्मी पीनट बटर वगैरे बघून छान वाटतंय. तर मी टेस्टिंग करते, तुम्ही पण करायचे. शुभांगी मॅम, इतक्या कमी वेळात झटपट तुम्ही आम्हाला एक छान रेसिपी शिकवली, त्यासाठी प्रथाकडून ही एक छोटीशी आठवण.
Thank you.
तर मंडळी, याचा भाग आणि याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. तसंच नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत gharchachef या कुटुंबाचा जर का तुम्हाला सुद्धा भाग घ्यायचा असेल तर नक्कीच कमेंट्स मध्ये दिलेल्या, डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबरवरती नक्कीच कॉन्टॅक्ट करा. माइट बी पुढचं शूट हे तुमच्या कुटुंबासोबत असेल. तसेच नवनवीन भाग आणि रेसिपीज आम्ही घेत येत राहू. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.